जय श्रीराम मी श्री स्वामी समर्थ श्री पांडुरंगांना वंदन करतो श्री मार्कंडे महामुनी त्याचबरोबर महाराष्ट्राचे आराध्य देवत श्री छत्रपती शिवाजी महाराज महामानू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व महापुरुषांना वंदन करतो माझे आजोबा स्वर्गीय विष्णुपंत कात्यासाहेब कोठे त्यांना स्मरण करत आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर श्रद्धा ठेवत मी शपथ घेतो की मी देवेंद्र सुहासनी राजेश कोठे दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नीत राखील आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन धन्यवाद जय गोमाता भारत माता की जय वंदे मातृ श्री अमोल खत पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनल ला करा व बेल आयकॉन ला प्रेस करा